राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शालांत परीक्षेचा निकाल नुकताच लागला. गुणवंत विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कुणी दूरध्वनीद्वारे तर कुणी प्रत्यक्ष भेटून, कुणी पेढा भरवून तर कुणी पुष्पगुच्छ देऊन तर कुणी फटाक्यांची माळ लावून आपापल्या पद्धतीनं यशोत्सव साजरा केला. सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूलच्या मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी मात्र गुणवंत विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कौटुंबिक परिस्थितीची जाणीव लक्षात घेऊन यापुढील अडचणी आणि त्या निवारण करण्याचा शब्द देऊन तसेच उज्ज्वल उज्ज्वल यशाबद्दल पेढा भरवून आणि पुष्पगुच्छ देऊन पालकांचा यथोचित सन्मान केला. हायस्कूलचे गुणवंत विद्यार्थी सुहाना शेख, पायल शिंदे, समृद्धी पोखर्णीकर, सुफियान शेख, शगुफ्ता शेख हे सर्व गुणवंत विद्यार्थी सर्वसामान्य परिस्थिती असणाऱ्या कुटुंबातील आहेत. परिस्थितीशी झगडून या सर्वांनी धवल यश मिळवलंय. त्यांच्या घरी जाऊन मुख्याध्यापक संजय सौंदलगे, प्रमिला साजने, सुनील साजने, प्रभुप्रसाद रेळेकर, वर्गशिक्षक रणधीर मिरजकर, हेमलता पाटील, हिम्मत सातपुते या शिक्षकांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे आणि पालकांच्या प्रोत्साहनाचे कौतुक केलं. गुणवंतांच्या दारी शिक्षकांची वारी झाल्यानं सदर बाजार परिसरात या प्रेरणादायी उपक्रमाचं पालकांनी विशेष कौतुक केलं आणि शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर, अध्यक्षा सुचेता कोरगावकर, सचिव MS Patole, उपाध्यक्ष जिनरत्न रोटे, संजूभाई परीख यांनी मुख्याध्यापक संजय सौंदलगे तसेच सर्व शिक्षकांचे या उपक्रमाबद्दल भरभरून कौतुक केलं. मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि वर्गशिक्षक रणधीर मिरजकर, हेमलता पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या पुढील करिअर संबंधी मार्गदर्शन केलं. तसेच कोणत्याही अडचणीसाठी शाळा यापुढेही कटिबद्ध असल्याचं सांगितलं. या उपक्रमानं विद्यार्थीही भारावून गेले. एकूणच गुणवंतांच्या दारी शिक्षकांची वारी हा कोरगावकर हायस्कूलचा उपक्रम प्रेरणादायी ठरला यात शंका नाही. शैक्षणिक वर्तुळामध्ये या उपक्रमाच्या अधिकाऱ्यांनी कौतुक केलं आणि गुणवंतांना शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी शब्दा सौंदलगे.